पाणी फक्त सोसायटीला येत नाही.
पालिकेच्या माध्यमातून शिक्षणाची तर अजून सोय नाहीये.
नाही, पण पाणी येतच नाही. 2 दिवसानं पाणी आमच्या सोसायटीला येतच नाही.
गटार तिकडचे जे मेन गटार आहे ज्याचा वास येतो, इकडची गटार, आता हे समोरची गटार सगळे वास येतो, त्याचंच फक्त निकाल लावायचं, बाकी काय गटार आहेत ती साफसफाई व्यवस्थित व्हायला पाहिजे.
यावेळेला जर संधी द्यायची ठरवली तर त्यांनाच पुन्हा संधी देणार की नवीन कोणाला संधी देणार आहोत?
बघूया ते विकासाच्या ह्याच्यावरती ठरवू आपण.
तर ते बाकीचे नगरसेवक त्यांचा तर आम्हाला कधी चेहरा पण नाही दिसत.
नमस्कार, NavaRashtraमध्ये आपलं स्वागत. मतदारांचा जाहीरनामा या कार्यक्रमाअंतर्गत आज आपण कळंबोली वसाहतीमधील प्रभाग क्रमांक 10 मध्ये आहोत. मागील वेळच्या निवडणुकीत विजयी उमेदवाराने ह्या परिसरात कामे केलीत का, येथील लोकांच्या समस्या सोडवल्यात का, याबाबत आपण त्यांची मतं जाणून घेणार आहोत. काका, तुम्ही राहायला कुठे?
राहायला lotus building, Kalamboli, sector number 1.
किती वर्षापासून राहताय?
मी 10 वर्षापासून राहतो.
काय समस्या वगैरे जाणवतात तिकडे?
समस्या भरपूर होत्या. महापालिका झाली, त्याच्यानंतर थोड्या थोड्या आमच्या गेल्या वेळेस नगरसेवक जे आले, रवींद्र भगत साहेब, मोनिका महानवर यांनी भरपूर कामं केलेली आहेत. ड्रेनेज लाईनचं पाण्याचा प्रश्न होता, महापालिकेकडं आमचा चार्ज असा होता, तर पाणी प्रश्न, पाणी होतं सिडकोकडं, त्यामुळं प्रॉब्लेम होत होता. पण ते रवींद्र भगत साहेबांनी आमच्या विनंतीला मान देऊन सगळे आमचे प्रश्न सोडवले.
आता सगळ्या समस्या सुटलेल्या आहेत.
हा पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे, फक्त रस्ते, ते रस्त्याचे काम चालू केलेलं आहे त्यांनी, आणि फुटपाथला फेवर ब्लॉक वगैरे बसवण्यासाठी
मग ह्या समस्या घेऊन तुम्ही त्यांना कधी भेटलायत का?
अनेक वेळा भेटलो. त्याच्यानंतर रवींद्र भगत साहेबांनी सिडकोच्या ऑफिससमोर, महानगरपालिकेच्या ऑफिससमोर उपोषण करून पण महापालिकेचे आयुक्त यांच्यापर्यंत, शासनापर्यंत ह्या समस्या आमच्या पोच केलेल्या आहेत. आणि या वर्षभरात ते संपूर्ण कामं रवींद्र भगत साहेब.
पालिकेच्या माध्यमातून इथे काय शिक्षणाची व्यवस्था आहे का?
पालिकेच्या माध्यमातून शिक्षणाची तर अजून सोय नाही आहे. जिल्हा परिषदेची शाळा आहे आणि विविध शिक्षण संस्था आहेत, त्यांचे हायस्कूल आहेत आणि प्राथमिक शाळा आहे.
आरोग्याच्या दृष्टीने पालिकेने काय नागरिकांना
आरोग्याच्या दृष्टीनं तसं पाहिलं तर नगरसेवक आणि आशा सेविका किंवा अंगणवाडी सेविका यांच्या माध्यमातून ठिकठिकाणी लहान मुलांना डोस असतात, ते डोस बी चालू केलेले आहेत.
म्हणजे एकंदरीत पालिकेच्या आणि स्थानिक नगरसेवकाच्या कामावरती तुम्ही समाधानी आहात?
हो, फक्त आम्ही 2 नगरसेवकाच्या समाधान, एक रवींद्र भगत साहेब आणि मोनिका महानवर, हे दोन.
मग इतर कोण नगरसेवक होते तुम्हाला माहिती?
ते काय माहीत नाही मला, त्यांची नावं काय मला घ्यायची गरज नाही ऐकला. पण या 2 नगरसेवक आमच्या हाकेला वाव देऊन कुठलाही आरोग्याचा प्रश्न असू द्या, हॉस्पिटलचा प्रश्न असू द्या, मुलांच्या ॲडमिशनचा प्रश्न असू द्या, कुठलाही प्रश्न असले तर ते आमच्या हाकेला वाव देऊन धावून येतात.
हा, मस्त, उत्तम आहे. आधी बरं चाललंय.
पूर्वीपेक्षा सध्या व्यवसायात?
हो, रोडवर होतो तर थोडासा त्रास होता, पण इथं आल्यानंतर खूप काही फरक पडलेला आहे.
इथे कधीपासून आलात तुम्ही?
आम्हाला 10 वर्षे जास्त झालेले आहेत.
10 पेक्षा जास्त. हे पालिकेने ऑथोराईज दिलेलं बाजार आहे की कसं काय?
नाही, आम्ही Navi Mumbai hawkers and workers union मार्फत हे मार्केट केलेलं आहे आणि आम्हाला मार्केटमध्ये बसण्यासाठी रवी शेठ, विजय शेठ खानावकर यांनी आम्हाला खूप मदत केलेली आहे.
म्हणजे
त्यांनी मग आम्हाला त्यावेळेस सहकार्य केलं. रोडवर होतात तुम्ही कधी इकडे या बसा, त्यावेळेस म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी त्यांनी आम्हाला सहकार्य केलं आहे. ते त्यावेळेस नगरसेवक पण नव्हते, नगरसेवक तर नंतर झाले ते.
पालिकेच्या माध्यमातून काही हॉकर झोनसाठी मागणी केली आहे तुम्ही?
नाही, आमचं ऑलरेडी तर सिडकोला आमचं सिडकोकडून आम्हाला पिटिशन टाकलेलं आहे कोर्टामध्ये, ते आमचं ते चालू आहे ते केस.
मग ही समस्या घेऊन तुमच्या स्थानिक नगरसेवकांना भेटलात?
हो, त्यांना आम्ही सांगितलं आणि त्यांनी आम्हाला प्रत्येक वेळेस चांगल्या गोष्टी म्हणजे जे आम्हाला जे कुठली गोष्टीची मदत पाहिजे ते त्यांनी आम्हाला केलेली आहे.
स्थानिक नगरसेवक कोण होते यावेळी?
यावेळेस आमच्यासाठी आम्हाला म्हणजे कसे घरासारखे माणसं म्हणजे नगरसेवक एक विजय शेठ खानावकर आणि एक रवी शेठ भगत. हा आम्ही हा हा ते आमचे म्हणजे एक फॅमिली मेंबर सारखेच आम्हाला आहेत.
यांनी वेळेवर म्हणजे तुम्ही तुमच्या ह्या समस्या त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या,
हा, आम्हाला काही पण अडचणी आली ते आम्ही त्यांना फोन करतो, अगोदर त्यांना फोन करतो, त्यांना विचारतो आणि ते आमचं 100% सॉल्व्ह करतात.
म्हणजे समाधानी आहेत एकंदरीत.
100% 100. त्यांचं काम पण चांगलं आहे. लाईटीचं झालं, रोडचं झालं, प्रत्येक गोष्टी. आमच्या अगोदर समोर कचऱ्याचा डब्बा होता, डम्पिंग होता, तो हटवला, म्हणजे भरपूर त्यांचं काम.
पाणी वगैरे येतं व्यवस्थित?
हा, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत.
पाण्याची पण समस्या नाही, ड्रेनेजची समस्या असेल,
नाही नाही, काहीच नाही आहे. नाही तर थोडंफार तर चालूच असतं ते, सगळं होत नाही पण एकदमच काम होत नाही, पण झालेत काम भरपूर, 90% तर काम ओके आहेत.
मालमत्ता कराचा विषय होता, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हां, मालमत्ता कर तर आहे भरपूर, पण आता बघू आता काय चाललं तर.
मालमत्ता कर जो
मी इथेच आहे, सेक्टर 1.
सेक्टर 1ला मतदान करता?
हां, मतदान करतो.
मागील वेळी ह्या प्रभागातून कोण नगरसेवक होते माहिती आहे?
हां, रवी भगत होते.
रवी भगत होते.
हां,
भेटलायत त्यांना?
हो, भरपूर वेळेला भेटले.
म्हणजे कसे समस्या घेऊन भेटला होता?
नाही नाही, समस्या, बऱ्याच समस्या घेऊन मी भेटलेलो.
कोणत्या कोणत्या?
गटाराचा प्रश्न असू द्या, कचऱ्याचा प्रश्न असू द्या, एकदा फोन केल्यानंतर लगेच ॲक्टिव्ह असतं माणूस. माणूस बोलल्यानंतर रवी भगत.
बरं, म्हणजे हे प्रश्न घेऊन तुम्ही भेटलायत आणि त्यांनी ते प्रश्न सोडवले.
बऱ्याच वेळा म्हणजे भेटायला जाऊन नाही, पण कधी जर इथं रस्त्यात जरी भेटला ना, तरी पण सांगितलं ना, तरी पण तो लगेच काम होणार म्हणजे होणार.
ह्या वेळेला त्यांनाच पुन्हा संधी देण्याचा निर्णय घेतला.
पुन्हा संधी म्हणजे माणूस, त्यांचं कामच असे आहेत.
काय कामं केली
ज्या ज्या वेळेला लॉकडाऊन होतं त्या वेळेला आम्ही खिडकीतून बघत होतो.
करोना काळात?
करोना काळात खिडकीतून उभे होते तर फायर ब्रिगेडच्या गाडीवर तो माणूस उभा राहून पाणी वगैरे का ते सॅनिटायझर वगैरे मारत होता. म्हणजे आपण जेव्हा बाहेर पण नव्हतो निघत तेव्हा ते त्यांचं काम एवढा होता.
इतर कोण नगरसेवक होते माहिती आहे तुम्हाला?
इतर ते बाकीचे नगरसेवक होते, त्यांचा तर आम्हाला कधी चेहरा पण नाही दिसत.
पण तरी कोण होतं, काय होतं,
होते, पण ते आपल्याला तर दिसायला तर पाहिजे ना, आपल्या विभागातले तर माणसं दिसायला पाहिजेत ना.
तुम्ही संपर्क केला नाही त्यांच्याशी?
नाही नाही, पण संपर्क आता हा माणूस एक ऍक्टिव्ह माणूस असल्यानंतर आपण त्यांनाच सांगणार ना.
म्हणजे सगळ्यात तुम्हाला कोणतीच समस्या जाणवत नाही, ना पाण्याची ना आरोग्याची?
नाही नाही, पाणी फक्त सोसायटीला येत नाही.
ती पण समस्याच आहे ना?
बरोबर आहे. हो हो बरोबर.
मग तुम्ही तर आता बोला कोणतीच समस्या नाही आहे.
नाही, पण पाणी येतच नाही. 2 दिवसानं पाणी आमच्या सोसायटीला येतच नाही.
आरोग्याचा विषय म्हणजे शिक्षणासाठी सोय वगैरे पालिकेच्या माध्यमातून आहे?
आरोग्य व्यवस्थित आहे सगळ्याच. पालिकेच्या माध्यमातून कोणीही शिक्षणाला जात नाही तिकडं. जात आहे का साहेब? नाही जात कोणी.
तुमच्या इथे मागच्या वेळेस कोण नगरसेवक होते तुम्हाला?
हे भगत साहेब होते.
कोण भगत? रवी भगत.
हा, रवी भगत.
त्यांना भेटलाय तुम्ही प्रत्यक्ष?
हा, प्रत्यक्षात भेटलोय.
तुमच्या समस्या घेऊन भेटला होता की असं सहज म्हणजे?
तेवढं त्यांना टाइम पाहिजे ना तेवढा. <laughs>
नाही, पण त्यांनी तुमच्या समस्या सोडवण्यासाठी काम केलंय का?
हा, केले केले.
मतदान केलंच असेल.
हा, केलं.
त्यावेळच्या समस्या आणि आताच्या समस्यांमध्ये काय फरक आहे का? का आहे त्याच समस्या आहेत?
समस्या तिथेच आहेत, माणसं बदलली.
माणसं बरोबर. कोणत्या समस्या प्रामुख्याने जाणवतात तुम्हाला?
आता हे तुम्ही पहिलंच काढलं. काय नाही, साफसफाई, गटार, तिकडचं जे मेन गटार आहे ज्याचा वास येतो, इकडची गटार, आता हे समोरची गटार सगळे वास येतो, त्याचंच फक्त निकाल लावायचं, बाकी काय. गटार आहेत ती साफसफाई व्यवस्थित व्हायला पाहिजे.
पाणी वगैरे?
पाणी बिणी व्यवस्थित आहे,
पालिकेच्या माध्यमातून काही शिक्षणाच्या सोयी सुविधा वगैरे आहेत?
काहीच नाही.
आरोग्याचे प्रश्न?
ही गटार साफ झाली की आरोग्य आरामात सुधारेल.
मागच्या वेळेला कोण इथे नगरसेवक होतं माहिती आहे तुम्हाला?
हा, रवी भगत होते. हा, त्यांनी भरपूर काम केलं.
रवी भगतने
त्यांनी त्यांच्या जेवढं शक्य आहे तेवढं त्यांनी केलेलं आहे.
कोणती कोणती म्हणजे अशी कामं केली रवी भगतांनी तुमच्यासाठी?
बरं, साफसफाईपासून त्या गटाराचा प्रश्न त्यांनी उचलला होता. गटार बंद व्हायला पाहिजे, त्यात घाण नको, त्याचं त्यांनी त्यांना जेवढं जमलं तेवढं त्यांनी केलं.
करोना काळ काढला त्या वेळेला तुमचे नगरसेवक तुमच्यासोबत होते?
होते होते, नगरसेवक होते.
करोना काळामध्ये त्यांनी मदत केली.
करोना काळामध्ये होते, लोकांना मदत केली त्यांनी. म्हणजे
अजून इतर कोण नगरसेवक होते माहिती आहे का तुम्हाला?
नाही, मग आम्हाला तेवढेच माहिती आहे. हां, काय झालं तर ते येतात इथे, काय जे काय समस्या असेल ते सोडवतात.
तर रवी भगत. 15 तारखेला निवडणूक आहे, काय विचार केला यंदा?
काय करायचं मतदान?
मतदान करायचं, पण काय पाहून मतदान करणार आहेत यावेळेला?
आता बघूया ना, विकासाची कामं तर चालू आहेत सध्या, रोडचे वगैरे.
इतर काय समस्या आहेत?
इतर आता आमच्या प्रभागामध्ये तर सध्या आहे, ठीक आहे, व्यवस्थित आहे. म्हणजे सध्या सेक्टर 10,
कुठल्या प्रभागात राहता तुम्ही? सेक्टर 10 की प्रभाग 10?
प्रभाग 10, सेक्टर 3ला आहे, प्रभाग 10.
इथे मागच्या वेळेला जे मतदान झालं त्यामध्ये कोण विजयी झाले होतं हे माहिती आहे?
हो, माहिती आहे ना.
कोण होते?
मोनिकाताई महानवर होत्या, विजय सेठ खानावकर, परत हे आपलं MR Kadam होते आणि रवी सेठ भगत.
यापैकी कोणाचं काम तुम्हाला चांगलं वाटलं, म्हणजे पुन्हा त्यांना लोकांनी संधी दिली पाहिजे असं तुम्हाला कोणाबद्दल वाटतं?
आता बघूया ना कसं होतंय म्हणजे विजया.
तरी पण त्याच्यामध्ये तुम्हाला काही अनुभव आले असतील, तुम्ही तुमच्या समस्या घेऊन कोणाला भेटला असाल, प्राथमिकता कोणी दिली तुम्हाला त्या समस्या सोडवताना?
मी तर ह्यांना मोनिका ताईंना भेटलेलो होतो.
अजून इतर कोण?
होते रवी शेठ होते, विजय शेठ, रवी भगत,
रवी शेठ म्हणजे कोण? रवी भगत. रवी भगतांनी म्हणजे तुमच्या समस्या त्यांनी त्यांच्या माध्यमातून सोडवलेल्या आहेत.
विजय. हां, आहेत ना, मोनिका ताईने आहेत, विजय शेठ पण होते, MR आहेत, MR Kadam पण होते.
यावेळेला जर संधी द्यायची ठरवली तर त्यांनाच पुन्हा संधी देणार की नवीन कोणाला संधी देणार आहे?
बघूया आता विकासाच्या ह्याच्यावरती ठरवू आपण कसं कसं काय होतं.
सध्या सगळं व्यवस्थित सुरू आहे.
व्यवस्थित राहणार नाही.
काय इतर प्रश्न? शिक्षणाच्या सोयी आहेत का इथे?
सध्या
पालिकेच्या माध्यमातून शिक्षण, आरोग्याच्या सोयी आहेत?
सध्या आरोग्य तर आता जस्ट महानगरपालिका झालेली आहे ना आता, त्यामुळे होईल.
मतदारांचा जाहीरनामा या कार्यक्रमाअंतर्गत आज आपण प्रभाग क्रमांक 10 मधील मतदारांशी संवाद साधला. काही ठिकाणी मतदारांनी त्यांच्या लोकप्रतिनिधींच्या कामाबद्दल समाधान व्यक्त केलं, तर काही नाराजी असल्याचं मत सुद्धा काही मतदारांनी व्यक्त केलं. कॅमेरामन आसिम सहित दीपक घरत, पनवेल.